मित्रो, मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कविवर्य विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस म्हणून मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यामागचा अनेक हेतू आहेत. त्यापैकी एक की मराठी भाषेचा गौरव झाला पाहिजे, मराठी भाषा जगात गेली पाहिजे, मराठी भाषेबद्दल लोकांच्या मनात आस्था प्रेम निर्माण झालं पाहिजे आणि मराठी भाषा जतन झाली पाहिजे, संवर्धित झाली पाहिजे, असे अनेक हेतू या निमित्तानं आहे. मराठी भाषेचा गौरव अनेकांनी केले. मरा माय मराठी, साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी, साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी, किंवा लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, हे देखील ही ला सुरेश भट्टांनी सुद्धा म्हटलंय, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झाले खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात एवढ्या जगात माय मानतो मराठी. अशा पद्धतीचा गौरव, माईची उपमा सुद्धा मराठी भाषेला दिली आहे. एवढं महत्त्वाचं स्थान मराठी भाषेला दिलेलं आहे. त्याबद्दल मराठी म्हणजे आपली प्रत्येकाची मराठी भाषा म्हणजे कोणती भाषा, तर ती बारा कोसावर बोलणारी भाषा आहे, हे लक्षात ठेवा. आता आपण सगळे मराठी म्हटल्यानंतर एकमेकाच्या भाषेला कमी अधिक लेखणं किंवा ती भाषा काही चांगली नाही, ही भाषा काही चांगली नाही, हे काही बरोबर नाही. तर भाषा ही चांगली आणि वंगळी नसते. भाषा हे संवादाचे एक साधन असते. जे काही आपल्याला संदेश द्यायचा आहे तो जात असेल तर ती भाषा चांगली, ते योग्य आहे. प्रमाण भाषा ही व्याकरणाच्या नियमानुसार आणि शासन व्यवहारासाठी निर्माण केलेली आहे, म्हणजे तिला दर्जा दिलेला आहे. ती भाषा काही निर्माण केली म्हणजे मुद्दामून नाही, ही माणसाने निर्माण केलेली भाषा आहे. सगळ्याच भाषा माणसाने निर्माण केली, कोणतीच भाषा देवाने निर्माण केलेली नाही. हे सत्य आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता मराठी भाषा सौ समृद्ध झाली पाहिजे असं वाटत असेल तर मराठी माणूस समृद्ध झाला पाहिजे. मरा भाषेचा गौरव करायचा आणि माणसांचा मराठी माणसं संपवायचे असं जर काही असेल तर मराठी भाषा मोठी होणार नाही. तर मराठी भाषा मोठी करायची असेल तर मरा माणसं मोठी झाली पाहिजे. माणसाने जग पादाक्रांत केलं तरच मराठी भाषा जगावर अधिराज्य करू शकेल.
आपल्या देशात इंग्रज आले म्हणून इथं इंग्रज इंग्रजांनी भारतावर राज्य केलं म्हणून इंग्रजी इथं आपण आज इतकी रुजलेली आहे. लक्षात आलं? आपण समुद्र पर्यटन करणं पाप म्हणून इथंच बसलो उड्या मारत, समुद्राच्या पलीकडे जायचंच नाही. तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी किमान या माणसांना सांगितलेलं आहे, अशी मानसिकता अंधश्रद्धा ठेवून जगणाऱ्यांना, की मराठी भाषा आणि मराठी माणूस यांचा त्यांना अभिमान होताच, पण परकीय शत्रूपासून आपलं रक्षण करण्यासाठी आरमार दलाची उभारणी त्यांनी केलेली आहे समुद्रामध्ये. समुद्र ही गोष्ट आपण या निमित्ताने लक्षात ठेवली पाहिजे. आता मराठी भाषा ही लोकांनी का वापरावी? जेव्हा लोकांना आपली भाषा शिकून समजून घेऊन जर ते जगू लागले तर त्यातून त्यांना रोजगार मिळत असेल, त्यांना रोजगार मिळू लागला तर लोक मराठी भाषा शिकतील. म्हणून आम्हाला मराठी भाषा भाषिकांसाठी रोजगाराच्या संधी आम्ही आमच्या भाषेत तयार करून दिल्या पाहिजे. ती भाषा बोलणाऱ्यांना रोजगाराची संधी. म्हणून मराठी भाषेमध्ये जे काही उद्योजक आहेत त्यांनी मराठी भाषिकांना, मग कोणते समाज आणि कुठला धर्म आणि कुठला प्रदेश असू दे, तर त्यांच्यासाठी आम्हाला रोजगाराची निर्मिती करून जर दिली तर मराठी भाषा बोलणाऱ्यांची संख्या वाढेल, मराठी भाषेचा विस्तार होण्यास मदत होईल. हा एक भाग. नोकऱ्याच्या संधी, उद्योजकाच्या संधी, व्यापार संधी आणि माहिती तंत्रज्ञानाच्या मध्ये आम्ही मराठी भाषेचा वापर आम्हाला करणं गरजेचं आहे. आता मराठी भाषेचा पण आपण एकट्यानं करून चालत नाही, तशी आपल्याला ज्याच्यासोबत कनेक्टिव्ह राहायचं आहे त्याला जर मराठी येत नसेल तर काय उपयोग आहे? मला माझ्याकडं मोबाईल फोन आहे पण दुसऱ्याकडं नाही, त्याला मी कधी कसं कनेक्ट करू शकेल? नाही करू शकत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ते दोघालाही जमली पाहिजे. म्हणून आपल्याला जर गुजराती माणसासोबत आपल्याला जर व्यापार करायचे आहे, व्यवसाय करायचे आहे त्याच्यासोबत, तर त्याला पण मराठी आली पाहिजे ना. मग तो कधी शिकेल मराठी? तर त्याचं आपल्याकडं अनिवार्य ग गरज वाटली पाहिजे. लक्षात आलं? त्याला ही गरज वाटली पाहिजे. त्यामुळं लोकांची गरज मराठी भाषा जेव्हा बनेल तेव्हा मराठी भाषेचा आपणच नाही तर जग गौरव करेल. त्यासाठी माणसं मोठी होणं, मग वेगवेगळ्या राज्यात आपली उद्योजक जाणं, व्यापारी जाणं, व्यावसायिक जाणं, देशात जाणं, आणि त्या निमित्तानं तेथे आपण नोकर म्हणून गेलं तर आपली भाषेचा गौरव होऊ शकणार नाही, तर आपण मालक म्हणून जावं लागेल.
हे लक्षात ठेवा. कारण नोकराला मालकाची भाषा बोलावं लागते. मालक नोकराची भाषा बोलेल याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळं आपण सत्ताधीश होणं सर यासाठी आपली भाषा शिकणे लोकांची जेव्हा गरज होईल तेव्हा मराठी भाषेचा गौरव होण्यासाठी नक्की मदत होईल. तर या निमित्तानं मी मराठी भाषा गौरव दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. कुसुमाग्रजांचं या मराठी साहित्य विश्वातील स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांच्या त्यांचं जे नाटक आहे नटसम्राट, आपण अवश्य वा वाचलं पाहिजे, नाटक बघितलं पाहिजे. अतिशय सुंदर असं ते नाटक आहे. त्यांच्या अनेक साहित्यकृती आहेत, त्यांना मी त्यांच्या ह्या सगळ्या साहित्यिक योगदानाबद्दलचा त्यांचा गौरव करतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि सर्व मराठी भाषिकांना आणि मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या आणि मराठी माणसाविषयी आस्था आणि प्रेम बाळगणाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. तर मराठी माणूस मोठा झाला की भाषा मोठी होते, या निमित्तानं नक्की या दिशेनं आपण पावलं उचलावेत प्रत्येकाने. धन्यवाद.